ते ज्यांनी त्यांनी जे घोडे नाचवले, ज्यातला एकही घोडा धड नाचला नाही, ते असीम सरोदे. ते म्हणतात की बा कायदेशीर प्रक्रिया, कायदेशीर मार्गाने लोकांना फेर चाचणी करू द्या. अरे बाबा, सुप्रीम कोर्टात तिथे कशासाठी बसलंय? सुप्रीम कोर्टाचा दिलेला निर्णय तुम्हाला मान्य असायलाच पाहिजे, नाही तर परत सुप्रीम कोर्टात जा. अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून आम्ही संचारबंदी करू, जमावबंदी करू, तोडफोड करू, दगडफेक करू, पोलिसांना लाठीचार्ज करायला लावू, भाग पाडू त्यांना तसं करायला, असं करून काही एक गोष्ट साध्य होणार नाहीये. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे रामसातपुते आणि महाविकास आघाडीकडून उत्तमराव जानकर यांच्यामध्ये थेट लढत झाली, ज्यामध्ये उत्तमराव जानकर यांचा विजय झाला. पण त्या माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी या गावामध्ये उत्तमजानकर गेले असता त्यांनी तिथल्या लोकांना असं म्हणू आपण की जाब विचारला की मला तुम्ही इथे तुमच्या गावामध्ये मायनस मतदान कसं? वेळ मारून नेण्यासाठी तिथल्या लोकांनी म्हटलं की आम्ही तर सगळं मतदान तुम्हालाच केलं, हा तर राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक हे आहे, हे गाव पारंपरिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेसलाच मतदान करतं कायमस्वरूपी. आणि त्याच्यातून यांच्या डोक्यात एक कल्पना आली. अशा कल्पना आता ह्या पुढच्या पाच वर्ष येत राहतील. अराजकता आणि असंतोष माजवण्याचा प्रकार हा कायमस्वरूपी होत राहणार आहे भविष्यातही. जर का तुम्ही आम्हाला मतदान केलं असेल तर मग ते गेलं कुठं? तर याच्यावर आता आम्ही परत बॅलेट पेपरवर मतदान करू आणि त्याची फेरचाचणी करू मतदानाची आणि बघू की बाबा कसा काय घोटाळा झाला आहे, आमच्या गावातून तर सगळं मतदान तुम्हाला गेलंय. अशा पद्धतीची त्या गावकऱ्यांनी उत्तम जानकरांना माहिती दिली. आता गावकऱ्यांनी म्हणजे नेमकं कोणी, कोणत्या कोण्या लोकांवर तिथे गुन्हे दाखल झालेले आहेत? दोन चारशे लोक जमा होतात, सगळं काही साहित्य आणतात, बॅलेट पेपर वगैरे सगळं आणतात आणि आता आपण परत त्याची फेरचाचणी घेऊ, मतदान करू म्हणून तिथे जमा होतात. हे दोन चारशे लोक कोण आणलीत, त्यांचे लीडर कोण आहे? ते महाविकास आघाडीचे आहेत. महाविकास आघाडीच्या लोकांनी केलेला हा प्रयत्न आहे आणि त्याला मारकडवाडी पॅटर्न वगैरे म्हटलं जात आहे. आमची मराठी पत्रकारिता आता मारकडवाडीकडे संपूर्ण भारताचं लक्ष लागलेलं आहे. एक नवीन पॅटर्न आपल्या देशामध्ये राबणार आहे. असीम सरोदेसारखे नकली कायदेतज्ञ, ज्यांना कधी कधी वेगळा साक्षात्कार होत राहतो इतिहासासंदर्भात सुद्धा, की अकबरानं शाही स्नानाची सुरुवात केली कुंभमेळ्याच्या, ह्या माइंडसेटचे, ह्या बुद्धिमत्तेचे, ह्या लायकीची लोक, किंवा आतापर्यंतचे त्यांचे कायदेचे ते ज्यांनी त्यांनी जे घोडे नाचवले, ज्यातला एकही घोडा धड नाचला नाही, ते असीम सरोदे. ते म्हणतात की बा कायदेशीर प्रक्रिया, कायदेशीर मार्गाने लोकांना फेर चाचणी करू द्या.
अरे बाबा, काय ते तसं चालतं का? निवडणूक आयोगाच्या व्यतिरिक्त कोणीही मतदान घेऊ शकतं का अशा पद्धतीने? खास करून विधान विधानसभेसाठी कोणीही अशा पद्धतीने किंवा लोकसभेसाठी विधानसभेसाठी जेही कायदेशीर प्रक्रियेतून निवडणूक आयोगाच्या द्वारे ज्याही निवडणुका कंडक्ट केल्या जातात, घेतल्या जातात, अशा पद्धतीच्या फेर निवडणुका घेण्याचा अधिकार कोणाला आहे का हे त्या कायदे तज्ञाला विचारा. असं चालतं का? असं कोणीही उद्या चालून म्हण-, म्हणेल की आमच्या गावामध्ये आमचंच म्हणणं आहे, मध्यंतरी ते एक, एक फेक ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल झाली की आमच्या गावात इतकी मतं आहेत आणि तितकी मतं पडलीत वगैरे वगैरे. अशा पद्धतीनं कोणी उठून उद्या आणि या म-, मतदान प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभं करेल. समस्या अशी आहे की आता मतदान झाल्यानंतर आणि निवडून आल्यानंतर आमदार कोणाचा आहे, त्या आमदाराच्या फेवरला लोकांना जावंच लागेल. तिथं उत्तमजानकर आमदार आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता त्याच्या विरोधात कोण जाणार आहे? एवढ्याशा गावामध्ये मतदान झाल्यानंतर लगेच लक्षात येतं की कोणा कोणाला मतदान दिलंय आणि कोणा कोणाला नाही दिलंय. ते दुश्मनी कोण घेणार आहे तिथे? मारकडवाडी पॅटर्नच्या नावाने हे माकडं नाचवण्याचा आणि हे माकड जाळे करण्याचा हा जो प्रयत्न केला जातोय हा सरकारने हाणून पाडावा. तिथे पोलिसी कारवाई झाली, जे झाले ते अतिशय उत्तम झालंय. चेंगरण्यात यावं असं आंदोलन, दडपून टाकण्यात यावं, संपून टाकण्यात यावं. कधी तुम्ही शेतकऱ्यांचे मसिहा बनून येता, कधी तुम्ही शेतकऱ्यांच्या नावाने कधी तिकडे आंदोलन उभं करता, त्याच्यात खालिस्तानी घुसतायत आणि ते तिथे गदारोळ माजवतायत, तिथे अराजकता निर्माण करतायत. कधी कुठलं आंदोलन, कधी कुठलं आंदोलन, सर्व काही बंद पाडायचं आहे, सगळं काही तोडफोड करायची आहे, समाजामध्ये सा-, कायमस्वरूपी असंतोष निर्माण करायचा आहे. आणि परत जर का ह्या निवडणुका घेण्याचा तुम्ही प्रयत्न करताय असं जर का प्रत्येकाने म्हटलं तर त्या निवडणुकांचा होणारा खर्च, बॅलेट पेपरचा खर्च कोण देणार आहे? ही अराजकता माजवण्याची ही कृती आहे, हा देशद्रोहच आहे. निवडणूक आयोगाने सांगितलेला एकदा मतदान झालेलं आहे. भीती कशाची आहे? कशाची भीती म्हणजे याच्यात भीतीचा प्रश्न काय आहे? एक वेळा निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली आहे, ईव्हीएम वर जर का तुमचा रोष असेल तर तुम्ही कायदेशीररित्या ईव्हीएम हॅक केलं जाऊ शकतं. हे निवडणूक आयोगाने दोन हजार सतरा पासून जो ते चॅलेंज दिलं आहे, जे आव्हान दिलेलं आहे ते स्वीकारून ते ईव्हीएम हॅक करून दाखवा. पहिला हा मार्ग आहे. दुसरा असा मार्ग आहे की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे तरी सुद्धा तुम्ही त्याला परत चॅलेंज करा, परत कोर्टात जा, जसे प्रकाश आंबेडकर गेले होते. कोर्ट ज्या पद्धतीने इन्क्वायरी करते कायदेशीर पद्धतीने त्या पद्धतीने जा. आता निवडणूक झाल्यानंतर जो विद्यमान आमदार आहे त्याच्या विरोधात कोण मतदान करणार आहे तिथे आणि का मतदान करणार आहे? अशा पद्धतीने फेर निवडणूक घेऊन काय सिद्ध होणार आहे? सगळी मतं विकल्या गेली. आता सध्या सगळ्यांना माहिती आहे की बाबा उत्तमजानकर आता आमदार आहेत, आम्हाला त्यांच्या विरोधात नाही जायचंय, मग काय करणार तुम्ही? आणि ते तसंच आहे, ती पद्धतच ती आहे ती. आणि मला तर कल्पना करवलं जात नाही की किती स्वाभिमान विकलेला आमचा समाज आहे की निवडणुकीच्या काही दिवसांच्या आधीच ज्या व्यक्तीने आपल्या आराध्य गणपतीबद्दल तो दीड दिवसाचा गणपती बसला आणि तो दारू पितो वगैरे अशा पद्धतीचं विधान केलं, फार काही आपण उच्च कोटीचा विनोद करतोय आणि खूप काही शाब्दिक कोट्या करू शकतो. या सतत आविर्भावात असणारा हा तुमचा आमदार जो स्वतः तोंडाने बेवडा दिसतो, मी जाणीवपूर्वक बोलतोय, माझ्या माझ्या इष्टांबद्दल तुम्ही दारू पिलं अशा पद्धतीच्या तुम्ही वल्गना करता, खेटरांना बळवण्याच्या लायकीचे लोक तुम्ही निवडून देताय आणि परत तुम्हाला त्याच्यातही फेरणूक निवडणूक घ्यायची आहे. कुठल्या लायकीचे लोक आहात तुम्ही? स्वतःची लायकी तरी तपासून पाहिली पाहिजे.
कुठला विकास, कसला विकास, विकास केला नाही राम सातपुतेंनी म्हणून आम्ही उत्तम जानकरांना निवडून दिलं. मग दिलं ना, मग आता कशाला तुम्हाला झक मारायला परत हे पाहिजे, तिथं निवडणूक प्रक्रिया परत घ्यायची आहे? कारण की तो मतदारसंघ तुमचा आहे, तुम्ही कायमस्वरूपी पारंपरिकरित्या तिथे विकल्या गेलेले आहात. तुम्ही स्वतः सांगता ना की पारंपरिकरित्या आम्ही तुम्हालाच मतदान करत होतो. त्या गावातल्या सुज्ञ मतदारांनी जर का निर्णय घेतला असेल, अरे तिथल्या महाविकास आघाडीच्या लोकांना सुद्धा वाटलं असेल की आपलं मत वाया जात जात आहे म्हणून त्यांनी मतदान केलं नसेल असेल आपसी काही वाद असतील किंवा ईव्हीएमच्या डोक्यावर खापरं फोडण्यासाठी तुम्ही आधीच हा प्लॅन करून ठेवला असेल की मा मारकडवाडीमधून कोणीही आमच्या कुठल्याही लोकांनी उत्तम जानकरांना एकही मतदान देऊ नये, हे पण असू शकतं. काहीही कॉन्स्पिरसी होऊ शकते, कुठलंही षडयंत्र त्याच्या मागे असू शकतं. त्या ईव्हीएमच्या नावाने जर का तुम्हाला खडे फोडायचे आहेत तर कायदेशीर मार्गाने फोडा, टेक्निकली फोडा, तांत्रिकदृष्ट्या फोडा. अशा पद्धतीनं आम्ही आमच्या मताने घेऊन आता तिथे संचारबंदी लागू करा आता. आणि तो राहुल गांधी तिथून तो झोपला होता तो मध्यंतरी त्या याच्या वेळेस आपल्या वक्फ बोर्डाच्या बिलाच्या वेळी, हा संसदेत झोपणारा माणूस गा गाढ झोपलाय, तो गारगूर झोपलाय, घोरतोय तिथे. हे एवढी या व्यक्तीमध्ये गंभीरता आहे. आता राहुल गांधी सुद्धा देणार मार्क सुद्धा आहे कोण तो, हा आहे कोण आणि हे कोण ठरवतायत? हा साधा खासदार, साधा आमदार, तुम्ही तुम्ही आहात कोण? हा? तुम्ही ठरवताय की आपल्या देशाची लोकशाहीची प्रक्रिया कशा पद्धतीने, तुम्ही ठरवणार की निवडणूक आयोगाने कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, तुम्ही ठरवणार की ईव्हीएम घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे, बॅलेट पेपरवर घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे. सुप्रीम कोर्टात तिथे कशासाठी बसलंय? सुप्रीम कोर्टाचा दिलेला निर्णय तुम्हाला मान्य असायलाच पाहिजे, नाही तर परत सुप्रीम कोर्टात जा. अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून आम्ही संचारबंदी करू, जमावबंदी करू, तोडफोड करू, दगडफेक करू, पोलिसांना लाठीचार्ज करायला लावू, भाग पाडू त्यांना तसं करायला, असं करून काही एक गोष्ट साध्य होणार नाहीये. मारकडवाडी पॅटर्न पूर्ण भारतात राबला पाहिजे, महाराष्ट्रात राबला पाहिजे, कुठं राबणार नाहीये. मी सरकारला विनंती करतो आता दंड्यांचाच उपयोग झाला पाहिजे, अशी आंदोलनं चिरडूनच टाकली गेली पाहिजे. लोक रिकामे बसलेले नाही आहे तुमच्या निवडणुकांवर निवडणुकांवर निवडणुका घेण्यासाठी. ज्या लोकांना बॅलेट पेपरवर हे पाहिजे, ईव्हीएमवर ज्यांचा ज्यांना विरोध आहे त्यांची टक्केवारी काळा किती आहे, त्या लोकांनी सरळ बहिष्कार टाकून द्या, काही फरक पडत नाही. मतदान प्रक्रियेवर आम्ही बहिष्कार टाकतोय म्हणून सांगून द्या, काही एक फरक पडणार नाही. काय फरक पडणार आहे तुमच्या मतदान केल्यानं केल्याने? किती टक्का कमी होणार आहे? मला नाही वाटत की या लोकांनी बहिष्कार टाकल्यावर मतदानाचा टक्का तरी कमी होईल, उलट वाढेल. जे गरीब असतात तेही मतदान करायला जातील, यांच्या नाकावर टिचून. अशा पद्धतीने धमकावणे सरकारला, अशा पद्धतीने सरकारला वेठीस धरणे, अशा पद्धतीने सरकारवर दबाव आणणे हे असंवैधानिक आहे. सोबतच हे लोकशाहीला मारक प्रक्रिया आहे. जी प्रक्रिया निवडणूक आयोगाने सांगून सांगितलेली आहे, जी प्रक्रिया निवडणूक आयोगाने ठरवलेली आहे, त्याच प्रक्रियेनुसार मतदान झालं पाहिजे, तरच या भारतामध्ये लोकशाही आहे असं आपण समजू शकतो आणि तरच या भारतातली लोकशाही टिकू शकते. तर अशा पद्धतीने हे कुठला पॅटर्न चालणार नाही तर काहीच चालणार नाही. जो निकाल लागलेला आहे तो सर्वतोपरी. आतापर्यंत तुम्ही जिथे निवडून आलेल्या लोकसभेमध्ये तुम्ही थोडेफार सीटा तुमच्या वाढून आल्या, काय मास केलाय तुम्ही, तेव्हा कोणाच्या तोंडून ईव्हीएम हा शब्द आलेला नाही. आताच तुम्हाला ईव्हीएमवर खापरं फोडायची आहेत, कारण की आता तुमचा सुपडा साफ झालेला आहे. सगळे प्रयत्न तुम्ही करून बसलेले आहात. मोठमोठे रील्सवर तुमचे रील्स स्टार बोलत होते, चांगले लोकपालचे ते हे येत होते, काय म्हणतात त्याला एक्झिट पोल येत होते, सुपडा साफ होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, सगळं शांती झालेली आहे, थंड बसले आहे, आता काय करायचं? तर अशा चुटुकपुटुक आंदोलनांच्या माध्यमातून, अशा अराजकतेच्या माध्यमातून असंतोष निर्माण करायचं. सहा महिने सुद्धा तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहू शकणार नाहीत, हे पुढचं वर्ष सुद्धा बघू शकणार नाहीत. ह्या ज्या वल्गना आहेत ह्या यांना कशाही करून खऱ्या करून दाखवायचा ह्याचा प्रयत्न आहे. त्या जनतेने सुज्ञतेने त्या सगळे प्रयत्न सरकारच्या पाठीशी ठाम उभं राहून हाणून पाडायचे आहेत. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.